History will be kinder to me आणि मेरा मौन ही कईयों के सवालों का जवाब है असं म्हणणारे देशाचे माजी पंतप्रधान आणि अर्थातच डॉक्टर मनमोहन सिंग यांचं काल निधन झालं. आणि त्यांच्या निधनानंतर डॉक्टर मनमोहन सिंग यांचं देशासाठी, भारतासाठी असलेलं त्यांचं योगदान किती महत्त्वाचं आहे ते जाणून घेण्याचा प्रयत्न आपण थोडक्यात आपल्या या व्हिडिओच्या माध्यमातून करणार. तर नमस्कार, मी Aniket Autade आणि स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलमध्ये. डॉक्टर मनमोहन सिंग भारतीय रिझर्व्ह बँकेचे गव्हर्नर, केंद्रीय अर्थ मंत्रालयाचे सचिव, नियोजन आयोगाचे उपाध्यक्ष, देशाचे अर्थमंत्री आणि देशाचे पंतप्रधान, म्हणजे भारताचे माजी पंतप्रधान, ज्यांनी भारताचे पंतप्रधान म्हणून दहा वर्ष त्यांनी पदभार सांभाळला आणि त्यांनी त्यांच्या कार्यकाळात भारताच्या अर्थव्यवस्थेला एक उभारी दिली. डॉक्टर मनमोहन सिंग यांचं भारतासाठी असलेलं सगळ्यात महत्त्वाचं योगदान म्हणजे डॉक्टर मनमोहन सिंग हे ज्यावेळेस पी व्ही नरसिंहराव यांच्या सरकारमध्ये ज्यावेळेस त्यांनी अर्थमंत्री, देशाचा अर्थमंत्री म्हणून त्यांनी ज्यावेळेस धुरा सांभाळली त्यावेळेस भारतीय अर्थव्यवस्था कुठल्या स्थितीत होती आणि त्यांनी भारतीय अर्थव्यवस्थेला कुठल्या स्थितीतून बाहेर काढलं आणि जगातील तिसरी सगळ्यात मोठी अर्थव्यवस्था बनवलं. आणि या सगळ्यांमागं डॉक्टर मनमोहन सिंग यांचं सगळ्यात महत्त्वाचं योगदान होतं. डॉक्टर मनमोहन सिंग हे राजकारणात येण्यापूर्वी ते भारतीय रिझर्व्ह बँकेचे गव्हर्नर ते राहिलेले होते आणि त्याचबरोबर अनेक महत्त्वाच्या गोष्टींमध्ये त्यांचा सहभाग होता. ते भारताच्या परराष्ट्र संबंधांबद्दल असो किंवा भारताच्या परराष्ट्र व्यवहाराबद्दल असो. ज्यावेळेस पी व्ही नरसिंहराव यांच्या सरकारमध्ये भारताची अर्थव्यवस्था डबघाईला आली होती आणि भारताकडं फक्त काही दिवसांचं कॅश रिझर्व्ह राहिलं होतं आणि त्याचवेळी डॉक्टर मनमोहन सिंग यांनी एकोणीसशे एक्क्याण्णवमध्ये पहिल्यांदा भारताचा अर्थमंत्री म्हणून त्यांनी धुरा आपल्या हातात घेतली आणि त्यांनी त्यांचं ऑलरेडी त्यांचं असलेलं नॉलेज, त्यांच्याकडे असलेलं कॅम्ब्रिज आणि ऑक्सफोर्डसारख्या युनिव्हर्सिटीतून त्यांनी घेतलेलं शिक्षण आणि या सगळ्या शिक्षणाचा त्यांनी बसवलेला समतोल आणि सगळ्यात पहिले भारतीय अर्थव्यवस्थेची त्यावेळची कंडिशन त्यांनी समजून घेतली आणि त्यानुसार जी पुढची पावलं होती ती त्यांनी टाकली. त्यामध्ये सगळ्यात महत्त्वाची गोष्ट ती म्हणजे अशी की भारताचं जे सोनं आहे ते जागतिक बँकेकडे उधार ठेवून भारताच्या अर्थव्यवस्थेला चालना देण्यासाठी ज्या चलनाची गरज होती ते चलन त्यांनी भारताला मिळवून दिलं आणि त्यानंतर त्यांच्या कार्यकाळात त्यांनी अर्थमंत्री म्हणून देखील आणि पंतप्रधान म्हणून देखील भारताला एका नव्या उंचीवर पोहोचवलं. ज्यावेळी जगाला वाटत होतं की भारत आता आपल्यासमोर झुकणार, भारताची अर्थव्यवस्था संपली आहे, भारताला आपल्या शरणागतीशिवाय दुसरा पर्याय नाही आहे, त्यावेळेस मनमोहन सिंग यांनी जगाला दाखवून दिलं की भारताला कोणाची गरज नाही आहे आणि भारत हा जगातील टॉपची इकॉनॉमी बनू शकतो किंवा जगातील टॉपच्या इकॉनॉमीच्या रेसमध्ये तो दावेदार ठरू शकतो. भारताची अर्थव्यवस्था आज ज्या कंडिशनला आहे त्याच्यामध्ये सगळ्यात महत्त्वाचं योगदान आहे ते म्हणजे डॉक्टर मनमोहन सिंग यांचं. डॉक्टर मनमोहन सिंग यांचा जन्म झाला होता बावीस सप्टेंबर एकोणीसशे बत्तीसमध्ये स्वातंत्र्यपूर्वीच्या भारतात आणि आत्ताचा तो भाग आहे तो येतो पाकिस्तानमध्ये, पाकिस्तानच्या पंजाब. मनमोहन सिंग यांनी बावीस मे दोन हजार चार रोजी देशाचे तेरावे पंतप्रधान म्हणून पहिल्यांदा शपथ घेतली आणि त्यानंतर सलग दहा वर्ष ते देशाचे पंतप्रधान होते. कुणी काहीही म्हणू बट डॉक्टर मनमोहन सिंग यांचं भारतीय अर्थव्यवस्थेसाठी असलेलं योगदान विसरून चालत नाही. धन्यवाद.